ही तिकडे लिफ्ट आहे त्या त्या साईडला. आणि हे त्यांचे चपलांचे बॉक्स इथे असतात, पण आता इथे खुर्च्या लावल्यात म्हणून ते चपलांचे बॉक्स तिथे काढून ठेवलेत. आणि ही अशी एंट्री, ही छान अशी नेमप्लेट बनवली, पण त्याची लाईट खराब झाली अचानक, त्याच्यामुळे मग ती आज विदाऊट लाईट आहे. आणि आता इथे पूजेची तयारी चालू आहे.
आपल्याला रांगोळी आहे सफेद रांगोळी.
पूजेची तयारी चालू आहे. मस्त.
पाणी प्यायचं. ओम शिवाय नमः, ओम शंकराय नमः, ओम महेश्वराय नमः, महादेवाय नमः, त्र्यंबकाय नमः, त्रिपुरांतकाय नमः, कालाग्निकालाय नमः. पूर्ण हातावरून पाणी खाली खाली करून पाणी सोडून द्या. हस्तप्रक्षाल्य समर्पयामी. डोळ्याला हात लावा. नेत्रोदकेन स्पर्शयामी. ताईंच्या हाताला पाणी द्या. हर हर ओम. हस्तप्रक्षाल्य समर्पयामी. सोडा ताई, तीन वेळा पाणी प्यायचं. आताच पूजा केलीत ना. शंभय नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव शंभो महादेव भगवान की जय. गणपती गजानन महाराज की जय. हर जय दिलदा विश्वेश्वरा विघ्नहर्ता श्री गणपती गजानन देवता सहित कुळाचे रक्षण करणारी कुलस्वामिनी कुलदेव आणि माता देवता अभिजित चव्हाण तथा अखंड सौभाग्यवती भार्या पल्लवी अभिजित चव्हाण यांनी मोठ्या हर्षाने मोठ्या कष्टाने आज सकल ठाणे या ग्रामामध्ये खारेगाव या पुण्यक्षेत्रामध्ये आपली नूतन वास्तू श्री मातृछाया निवास या वास्तूचा वास्तुशांती करण्यात घेतल्याने सकल देवतांचं पूजन करून सकल देवतांच्या मनाप्रमाणे नारळ काढून यथासंग यथामध्ये यजमान करत असले सेवा मान्यता करून घ्या.
अन्वय,
या वास्तू करा आणि यथासंग यथामध्ये या
ते भाऊजी कधी येणार आहेत?
ते आत्ताच आलेत.
हा.
जातो ना त्यांना घेऊन येतो ना.
ओम अघोरेभ्य दघोरेभ्य घोर घोरद्रभ्यः सर्वेभ्यो सर्वेभ्यो नमस्ते असुरूपेभ्यः. ओम तत् कापूर तिकडे बाहेर सोडून या आणि नारळ तिकडे फोडून आणा.
लगेच हात करायचे.
कुठून हवं येतं? इकडून का तिकडून येतं?
हा, इकडनं इथे.
राईट हँडमध्ये पकड आणि लेफ्टने असं
तू कुठे आहे?
राहू दे, राहू दे, राहू दे.
छोटा कुठे आहे? ये बाळा, ये घे.
अन्वय, ये, तुला बोलावलं.
आता वाजवशील का?
हा, वाजव,
हा,
हा धर,
त्याला आवडतं.
घे.
जोरात वाजव.
हा, ये.
हे अन्वय, प्रत्येकाला एक एक दिलेलं आहे.
वाजव.
चला वाजव बघू.
करायची.
चला वाजव.
त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम. फोटो काढायचा थांब तुझ्याकडे. इकडे बघा सगळ्यांनी.
इकडे बघा ना.
आमचे जे पंडित आहेत खूप हौशी आहेत. असे मध्ये मध्ये फोटो काढत असतात, क्लिक करतात आणि मग स्टेटसला ठेवतात.
हा चला, नॉस्ट्रल चेक करा. असं नाकाला हात लावा. कुठला ना कुठली नाडी चालू आहे सांगा. तुमची कुठली चालू आहे? बाहेर श्वास सोडल्यावर कळतं लगेच, दोन मिनिटात कळतं.
माझं इकडनं श्वास बाहेर.
राईट चालू, तुमचा
माझा राईट.
माझा लेफ्ट.
लेफ्ट चालू आहे. तुम्ही लेफ्ट पाऊल टाकायचं, तुम्ही राईट पाऊल टाकायचं आणि डोक्यामध्ये तोच विचार ठेवायचा की या घरातून आपली फक्त प्रगती होणार आहे.
कश
कळलं तुम्हाला? पुढचे पाऊल टाकतोय ते शुभ मुहूर्तावरती टाकतोय आणि या घरातून माझी फक्त प्रगती होणार आहे. कळलं तुम्हाला?
पण माझा लेफ्ट चालेल, आपण राईट लेफ्ट चालतं असं.
हा लेफ्ट काय रे? नाडी चालू आहे ना, जी जी नाडी चालू ते ते व्हायब्रेशन.
अच्छा
लेफ्ट म्हणजे चंद्रनाडी. चंद्रनाडी सगळ्यात चांगली असते भावना, आणि सूर्यनाडी ही म्हणजे ज्या वेळेला चंद्रनाडी चालू असते त्यावेळेला आपण भावना व्यक्त करू शकतो, आणि ज्यावेळेला सूर्यनाडी चालू असते त्यावेळेला आपण हे बनतो, करारी बनतो. कळलं तुम्हाला? आणि आता आपण काय, हा चला पाऊल टाका.
लेफ्ट नाही, राईट.
सांबय नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव शंभो महादेव भगवान की जय.
अख्ख्या घरात हे वाजवत जा अन्वय.
हर हर महादेव हर ओम. सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय नमो नमः. भवे भवे नाति भवे भव समारोहाय नमः. वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमो श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कलाय नमः कलावेकणाय नमः बलाय नमः बलवेकणाय नमः बलप्रदनाय नमः सर्वभूतब्रह्माय नमः ईशान सर्वविद्यानामेश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपती
तिचा काढवाय.
ब्रह्मणोऽधिपति ब्रह्मा शिवमे अस्तु सदा.
ठीक आहे, लाईट लाव सगळ्या.
लाईट लाव, लाईट लाव.
एक मिनिट, एक मिनिट, इकडे ते नाही, ते नाही, इकडे आहेत बटन.
इकडे इकडे या साईडला.
वा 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 वा. जरा पिवळ्या रंगाची फुलं आहेत दोन चार. त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवदं.
अक्षता अक्षता
हां लावा चार कोपऱ्यांना पहिल्यांदा. सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वे नमो नमः. भवनाति भवे भव समार भवद्वाय नमः. वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमो श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कलाय नमः कलावेकणाय नमः बलाय नमः बलवेकणाय नमः.
दे. हे घे राणे.
हे घ्या चार कोपऱ्याला चार ठेवा. स्वस्ती न इंद्रो, पहिल्यांदा फुलं ठेवा, नंतर अक्षता व्हायच्या.
अक्षता पण वाई करू.
स्वस्ती न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ती न पूषा विश्ववेदा स्वस्ती न साक्षु अरिष्टनेमी स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्. हां गॅस पेटवा बघू. अक्षर टाका पहिल्यांदा, नंतर गॅस पेटवा.
म्हणजे तसं नाही, म्हणजे
या तुम्ही यजमान कुठे गेले?
हो या
ओ या.
चालू चालू कर.
केलं.
झाला झाला.
झालं, तिकडच आहे का? मी तिकडं बघतोय.
चला नमस्कार करा बाळा. येतं. हां दूध होतो जाय गेला पाहिजे, दूध होतो गेल्यावरती बाकी येऊन इकडं पूजा करायला बसायचं.
नमस्कार कर अन्वय.
हे कुठे गेले?
आहेत आहेत आहेत.
आहे आहे.
तोपर्यंत
या ना हो.
थांब त्यांना.
मूर्ती तयार करा.
आम्ही कशाला पाहिजे?
यांचं काय काम आहे?
यजमान.
हा सगळ्यांनी चौघांनी बसा, चौघांनी उभे राहा.
तुम्हाला बोलवलं ना.
चौघांनी उभे राहा. दीदी आराध्या,
दीदी ये.
दूध होतो आहे त्यांना बघायचं आणि पाया पडायचं. मग
अन्वय तर टकच लावून बसलाय.
साई खाणार आहे वाटतं.
आणि चांगली मिळालं आहे ना बेटा.
पुढे जा, पुढे जा, उभे उभे नको
पाहिजे
नाही, त्याला काय नाही होत.
जाऊ.
तिथे बेटा, सगळे मस्ती करतायत ना.
साय खाणारी ही बघ.
या या या, आला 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 आला.
पुढे जा.
चला सगळ्यांनी नमस्कार करा.
अन्वय ये लवकर.
नमस्कार हो.
अरे लवकर ये, लवकर ये. पटकन नमस्कार करायचा तर.
हा, टायमावर एंट्री मारली अन्वयने.
नम पार्वती पते शिव हर हर महादेव शंभू महादेव भगवान की जय. हर हर महादेव. चला आता गोड काहीतरी बनवा, चाच ठेवा त्याच्यावरती, चहा पिया आणि पूजेला येऊन बसा.
हा
काठवाला बघा इथे. आज आपलं हां हां पण तो लग्नात वापरतात
देवक माझ्याकडे आहे. माझ्याकडे
हम्म.
तुम्हाला. पण आज आपल्याला इथे षोडश मातृकेचं पूजन करायचं आहे.
हं.
हातामध्ये अक्षता घ्या, ध्यान करा. मातृका देवता वाहयामि, स्थापयामि, पूजयामि.
आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि,
समोरच्या अक्षर सोडा. प्रार्थना पूर्वक नमस्कारं करोमि.
नमस्कारं करोमि.
गुरुजी तो निरंजन बाजूला करा आणि त्याला जे त्यांना एक शेषे नमः, मेधाय नमः, सावित्र्य नमः, जयाय नमः, विजयाय नमः, स्वाधाय नमः, स्वाहाय नमः, मातृभ्यो नमः, लोकमातृभ्यो नमः.
यामि, आवाहयामि, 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 पूजयामि.
स्थापयामि, पूजयामि. सकल पूजार्थे गंधार्थानि पुष्पाणि समर्पयामि.
गंधाक्षराणि पुष्पाणि समर्पयामि.
प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. नमः शिवाय शांताय नमः सोमाय शंभवे नमः शिवाय कल्याणी.
मग ते खराब होणार आणि मग हे तयार होतील.
जीव जीव तयार होतील ना.
हा.
आता जीव तयार होतील का एक एक दोन होतील का? तर नाही, तर लाखोच्या संख्येने होतं.
नाही, भरपूर आहे. हां.
कारण गोवाळ असा फळ आहे की जोपर्यंत असाच ठेवला ना तो दोन दोन वर्ष पण राहतो.
हां.
जर या घरात शुभ ऊर्जा असेल तर तो तशाच तसा दोन वर्ष राहतो आणि निगेटिव्ह असेल तर तो चार दिवस पण टिकत नाही.
हां.
कळलं तुम्हाला? मग तो काय होणार की आपण जो फळ तयार आणलाय त्याच्यामध्ये किडे पडतील आणि तुम्ही ब्रह्मांडाला हातावर पाणी घेऊन सांगता की मी जे मारलंय ते मी तयार करून देतोय ब्रह्मांडाला, ते तुला घ्यायचं आहे.
हं.
आता ते ना जीव जीव तुम्ही दिलात पण त्यांना त्यांची खाण्याची राहण्याची व्यवस्था पण तुम्ही केली पाहिजे ना.
हं.
मग काय केलं तुम्ही तर दही भाताचा नैवेद्य, म्हणजे त्या दिवशी, कारण किड्यांचं जीवन किती असतं, दोन दिवस जास्त, बरोबर, त्यापेक्षा ते जास्त नाही जगणार.
म्हणून तो भात आपण हं. हं.
त्याचबरोबर आजूबाजूचे त्या काळात त्या जागेच्या आजूबाजूचे जे जे किडे मुंगे आहेत ते पण येते ना तिथे भात खायला.
हं.
किडे मुंगे कुत्री मांजरं जेवढी येतील आणि ते तुम्हाला ब्लेसिंग कोणाला करतील, तुम्हाला करतील ना, तुम्हाला आशीर्वाद प्राप्त करून.
हां.
असं एकंदर वास्तुशांतीची कन्सेप्ट आहे. कळलं का तुम्हाला की एकंदर वास्तुशांत करण्याचा मुख्य हेतू तो आहे की जे जीवजंतू आहेत ते पण जगले पाहिजे. कारण हिंदू धर्म धर्म संस्कृती जीवाचा पण विचार करते, म्हणजे फक्त माणसाचाच नाही, किड्यांचा पण विचार केला जातो.
हो.
म्हणजे इथे आणलेली इथे आणलेली नारळ, इथे आणलेली पानं, इथे आणलेली फुलं, बरोबर ना. काल आज तुमच्याकडे पूजा होती म्हणून तुम्ही काल मार्केटला गेले ना, नाही तर आपण एवढी खरेदी कधी करतो का?
हं. हो.
म्हणजे तुमच्या पूजेमुळे आज शंभर लोक जगलीत म्हणायला असं काही हरकत नाही, बरोबर ना.
बरोबर.
की त्याच भेट जसं की तुम्ही जर श्रावणामध्ये सत्यनारायणाची पूजा करता त्याला पण लागतात ना काही दोन चार हजार रुपये तुम्हाला, कळलं का?
हो, हो.
कशामुळे? तर आपण जे काय काम करतो त्यातून आपल्याला दान हो झालं पाहिजे. पण असंच कोणाला जेवायलाही असं बोलवतं असं कोणच येत नाही, बरोबर ना.
हं. हो.
आपण पूजा ठेवली जेवायला असं दहा पंधरा वीस पंचवीस लोक तर आपल्या घरी येतात, यालाच म्हणतात सत्कर्म. की जोपर्यंत आपण त्या गोष्टीचा विचार करत नाही की आपल्यापासून काय होतंय, काही घडतंय, पण मी जे करतोय ना ते प्रामाणिकपणे करतोय, या गोष्टी तुम्हाला तिकडून बघायला मिळतात. कळलं तुम्हाला?
हं.
आज काय आहे, आज एकादशी आहे, मौनी एकादशी, बरोबर ना? माहिती आहे का तुम्हाला? हां,
हो, आज निर्जला एकादशी.
निर्जल आहे, बरोबर ना? निर्जल आहे की आज शुभ दिवस आहे. आज अंक आहे सहा, सहा म्हणजे शुक्र, शुक्र म्हणजे लक्झरियस.
हं. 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 हं.
कळलं का? तुम्ही तुम्ही म्हणाल पाच तारखेला घेऊया, चार तारखेला घेऊया, दोन तारखेला घेऊया, पुढे घेऊया, कळलं का तुम्हाला?
हं. हं.
पण सहा अंक शुक्राच्या अंमलाखाली येतात. शुक्र म्हणजे लक्झरियस, लक्झरियस म्हणजे हे राय झोपेन तर सोफ्यावर झोपेन, सॉरी बेडवर बसेन तर सोफ्यावर बसेन, इंटिरियर करून घरामध्ये राहीन, हा विचार होता ना तुमच्या आयुष्यामध्ये.
हं. हो.
मग तो झाला ना पूर्ण. जाईन तर एकदा एखाद्या लक्झरियस घरामध्ये जाईन, हा विचार होता. हा पुन्हा कोण दाखवतो? हा शुक्र दाखवतो. ज्यांचा शुक्र ॲक्टिव्ह ना ते भले संध्याकाळची पूजा घ्या, पण मला त्याच दिवशी करायचं आहे, हे शुक्र सांगतं.
हं.
हे तुम्ही नाही आम्ही नाही सांगत.
हं.
कळलं का तुम्हाला की त्या घटना तुमच्या आयुष्यामध्ये घडतात. कधी भले तुम्ही काल सांगितलं असतं तरी झाली पण असती पूजा, असं नाही की नसती झाली.
हं.
पण ज्यावेळेला आपण एखाद्या गोष्टीचा विचार करतो त्यावेळेला कसा करतो, तर आपल्याला सगळ्या गोष्टीचे परिणाम पण बघायला लागतात.
हं.
की आज जर समजा माझी इच्छा नसती हे हे फोटो आणायचे तर मी आणले नसते, तुम्ही काय मला बोलले असते?
हं.
कळलं का तुम्हाला? आज मी म्हटलं असतं हे नाही लावायचं, नाही नसतं लावलं, बरोबर ना. पण ज्यावेळेला शुक्र ॲक्टिव्ह असतो ना तेव्हा तुमच्या मनासारखं बघायला मिळतं. हे तर आम्ही तुम की त्या घटना आपल्या आयुष्यामध्ये घडतात, त्यासाठी माझं मन चांगलं पाहिजे ना.
मला असं होतंच की हं.
कळलं का तुम्हाला? जर मी माझ्या घरातून वाद करून आलो असतो तर मी इथे छान बोललो असतो का?
काही तुला पाहिजे?
फक्त पूजा केली असेल निघून गेलो असतो, बरोबर ना. मी प्रत्येक तुम्ही आता समजा तुम्ही डिस्टर्ब असता तर तुमचं पूजेत लक्ष लागलं असतं का?
हं.
तर नसतं लागलं. भले संध्याकाळची चारला पूजा चालू झाली, चांगलं झालं नसतं.
हं.
कारण हे जल अग्नितत्व आहे आणि मी घातलेलं कसलं असतं? जलतत्व झालं असतं. जल आणि अग्नी हे कोण आहेत?
हं.
विरोधी आहेत.
हम्म, करेक्ट.
विरोध.
मग काय झालं असतं, तुम्हाला आम्ही सांगितलेल्या गोष्टी पटल्या नसत्या. पण जर सफेद रंग असेल तर याने लाल, पिवळा, हिरवा, निळा कुठला पण घालू दे, तर मला बॅलन्स करतो.
हं.
जसं की तुम्ही पण सफेद रंग घातलाय, मी सफेद रंग घातलाय, म्हणून तुम्ही शांततेत. नाहीतर एक व्यक्ती आला असता, म्हणजे आले आले म्हटलं असता, काय गुरुजी दोन वाजता सांगितलं, तीन वाजता आले, हा शब्द जरी तुम्ही वापरला असतात ना तरी आम्ही दहा टक्के डिस्टर्ब झालो असतो, बरोबर.
हं. हं. हं.
आणि अजून तुम्ही जास्त बोलले असते तर ठीक आहे, किती वाजता, चार वाजता उरकायचे आहे का?
हं. मग घाई घ्यायची.
स्पष्ट म्हणजे एखादी गोष्ट चार वाजताच का नाही, साडेतीनलाच उरकतो मी, कळलं तुम्हाला?
हं. हं.
करता येतं.
हं.
आणि चुकीचं पण नसतं काय, पण जोपर्यंत तुम्हाला त्यातलं मर्म कळत नाही ना तोपर्यंत आम्ही इथं जाऊ शकतो. भले दहा वाजतील, काय फरक नाही पडत. पण ज्या दिवशी तुम्हाला कळायला लागतं ना त्यावेळेला तुम्ही कसलाच विचार नाही करत, का तर ते तुम्हाला मिळतं ना आयुष्यामध्ये.
हो.
एखादी घटना आयुष्यामध्ये मिळेल. म्हणजे आम्ही आलेलो तुम्हाला म्हटलं की पुढच्या वर्षी नवीन घराची वास्तुशांत, आम्ही काय तुम्हाला पैसे दिले का? तुम्हाला काय कुठला यातलं शोधून दिला का इकडं घर घ्या म्हणून? हे फक्त विचार असतात. जोपर्यंत तुम्ही ब्रह्मांडामध्ये एखादी गोष्ट सोडत नाही तोपर्यंत तुम्हाला ती मिळत नाही. म्हणजे तुम्ही गाडीचा विचार करताना गाडी घ्यायचा विचार नसतो करायचा. मी ज्यावेळेला ही गाडी घेईन ना तेव्हा मी हे गाणं त्याच्यात वाजवेन ना, एवढाच विचार, त्या गाण्याचा विचार करा, गाडी लवकर येते.
हं.
पण आपण गाडी घेण्याचा विचार केला की काय होतं, तुमच्याकडे पैशाचा विचार होतो ना लगेच, अरे याचा
हं.
हम्म, हम्म.
लोन चालू आहे मग कुठं मी गाडी घेऊ शकतो, बरोबर ना. पण मी जेव्हा गाडी घेईन ना तेव्हा मी हे गाणं वाजवेन पहिल्यांदा, कळलं तुम्हाला? हा विचार केला तर गाडीच्या लोनचा विचार येत नाही, बरोबर ना. ही या घटना. नवीन घर घेण्याचा तुम्ही तेवढाच विचार करा की त्या घराची वास्तुशांतना भरपूर मोठी असेल, दोन दिवस चालेल, कळलं तुम्हाला, करता येते. मग तो फक्त विचार तर चालू करा. तुम्हाला नाही घराचा विचार करा, तुम्हाला त्या वास्तुशांतीचा विचार करायचा आहे, कळलं का तुम्हाला? आम्ही म्हटलं की दरवर्षी नवीन वास्तुशांत, तुम्ही फक्त वास्तुशांत, मला दरवर्षी नवीन घराची वास्तुशांती करायची एवढा विचार तर करा.
हं.
ज्या दिवशी विचार होतो ना त्यावेळेला आयुष्य चेंज होतं. आणि आपण एक विचार करतो मला गाडी घ्यायची आहे, मी जर म्हटलं की तुमच्या वर्षी पुढच्या वर्षी तुमची गाडी होईल तर तुमचा विचार काय होतो, अरे ह्याचा तर पन्नास लाखाचं लोन आहे, कुठली गाडी होणार आहे. हा तुम्ही युनिव्हर्समध्ये काय सोडता की माझ्याकडे लोन चालू आहे आणि ते तुम्ही ब्रह्मांडामध्ये सोडता, म्हणून तुम्हाला क्रिएशन नाही मिळत.
हं.
मग तुम्हाला काय करायचं असतं की तिकडं लोन किंवा कर्ज ह्या गोष्टीकडे लक्ष न देता तुम्हाला फक्त तुमच्या गोलवरती लक्ष ठेवायचं असतं, इकडे पैशाकडे बघायचं नसतं. पैसा आपोआप तयार होतो, कारण पैसा ही एनर्जी आहे.
जोपर्यंत तुम्ही त्याला कनेक्ट नाही होत तोपर्यंत तुम्हाला ती गोष्ट मिळत नाही, हे सांगितलं जातं. मग यासाठी कोण ठरवतं? तर तुमच्या तुमच्याकडे काय लागतात? तर तुमचे पुण्य चांगले लागतात. मग यासाठी पुण्यवाचन म्हणजे कुठलंही शुभ काम करायचं असेल तर तुम्हाला पुण्यावचन गुरुजी येऊन पुण्यावचन करतात. म्हणजे लग्नामध्ये करतात, तुम्ही मुलांचे शांतीपाठ केला असेल तेव्हा केला असेल, आता आपण वास्तुशांती करतोय तेव्हा करतोय, कळलं तुम्हाला? हे कुठून ठरतं? तर पुण्यवाचन. ते फोटोग्राफर सांगतात ना कपाला कळस लावा, तोच तो विधान आहे, तोच आज आपल्याला करायचा आहे. हं? हातामध्ये अक्षता घ्या, ध्यान करा. नमः पार्वती पतये. ते दोघांना पण बोलून ठेवा एक मिनिट. ताट बसा, असं असं पकडा.
दीदी बाबू दीदी बाबू दोघांना बोलवले. चल लवकर लवकर चल.
हरः ओम वास्तुपुरुषादि मंडलादि देवताय नमः. वास्तुपुरुषादि मंडलादि देवता वाहयामि, स्थापयामि, पूजयामि.
अरे तू ये लवकर.
म्हणायचं मय्यम सहकुटुंबिने महाजनान
मय्यम सहकुटुंबिनी महाजन
बस
नमस्कुर्वाणाय आशीर्वचन
बस इथे, बस इथे,
आशीर्वचन
अपेक्षमानाय अद्य
बस खाली,
अद्य करिष्यमाण
करिष्यमान संग्रमका वास्तुशांती
दोघं घोडा दोघांच्या मध्ये उभा राहा.
वास्तुशांती प्रीत्यर्थ
प्रीत्यर्थ वृद्धी
बस खाली,
वृद्धी
भवंता
ये इथे, इथे
भवंता
ब्रुवंतो.
मांडीवर ये.
ओम कार्यवृद्धताम कार्यवृद्धताम कार्यवृद्धताम. पुन्हा म्हणायचं मय्यम सहकुटुंबिने महाजनान नमस्कुर्वाणाय
मय्यम सहकुटुंबे महाजन
नाही थांबायचं आहे.
आशीर्वचन अपेक्षमानाय अद्य
हां
अद्य करिष्यमाण संक्रमण
करिष्यमान संग्रमका वास्तुशांत नमस्कुर्वाणाय आशीर्वचन अपेक्षमानाय अद्य करिष्यमान संग्रमका वास्तुशांती प्रीत्यर्थ भवन्ते ब्रुवन्तु.
अद्य संक्रमण वास्तुशांती प्रीत्यर्थ भवन्ते
ओम अस्तु श्री अस्तु श्री अस्तु श्री.
श्री अस्तु श्री अस्तु श्री.
पुन्हा म्हणायचं मय्यम सहकुटुंबिने महाजनान नमस्कुर्वाणाय आशीर्वचन अपेक्षमानाय अद्य करिष्यमान संग्रमका वास्तुशांती प्रीत्यर्थ भवन्ते ब्रुवन्तु.
मय्यम सहकुटुंबिनी महाजन आशीर्वचन अपेक्षमाण अद्य करिष्यमान संक्रमक वास्तुशांती प्रीत्यर्थ भवन्ते ब्रुवन्ति.
ओम आयुष्यमध्ये स्वस्ति, आयुष्यमध्ये स्वस्ति, आयुष्यमध्ये स्वस्ति.
अस्तु आयुष्यमध्ये स्वस्ती, आयुष्यमध्ये स्वस्ती.
एकमेकाच्या कपाला लावा. आयुष्यमान भव, पुत्रवान भव, सौभाग्यवती भव, वर्ध व्यापार दक्षो भव. लावा मुलांच्या कपाला लावा. हा, आता एकेचाळीस दिवस मांस, मच्छी, मटन, मद्यपान काही कुणी करायचं नाही.
बाबा ये.
आराध्या, आराध्या
अरे
जा रे तू.
ये, आराध्या ये.
आयुष्यमान भव, पुत्रवान वर्ध व्यापार दक्षो भव, त्र्यंबकं यजामहे
दीदीचे वांदे, बाबूचे वांदे.
लावा दीदीला.
सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव नाथ मृत्युर्मोक्षीय
आमचे बाबा तर काही खातच नाही, करतच नाही.
बाबू.
महामृतात्. ठेवा जागेवर.
ते दोघांचे वांदे झाले आता.
तुम्ही अजून चव्हाणपैकी कोण आहे का इथे? चव्हाण परिवार कोण?
ते आहेत ना, आहेत ना, हे काय.
आहे ना, माझा भाऊ आहे ना.
हा लावा, मग चव्हाणच लावून द्या.
बाबा ये, आम्ही ते
बघा मोबाईल लवर बघा, घरी वास्तुशांती. आणि हे बघा मोबाईल लवर बघा, मोबाईल लवरवरून हाय गाईज करतायत. बघा बघा तिसरी पण. काय बोलायचं यांना.
हे घ्या तुमच्या हातात मिक्स करा तीन बोटांनी. ह्या तीन बोटांना फक्त ते लागलं पाहिजे. हे दोन बोटांना अजिबात हवीस लागणार नाही पाहिजे दोघांच्या पण.
ठीक आहे.
करा, फक्त मिक्स करा. काय
आतमध्ये मिक्स करून घ्या तीन बोटांमध्ये.
थोडंसं पंचामृत टाका ना, थोडंसं दुर्वा द्यायचं. द्या इकडे सगळ्यांना.
हर ओम वक- हा, आता हात लावा ना, हात लावा. एका वेळेला फक्त दोन दाणे टाकायचे.
आराध्याकडे छोटीशी टिकली लाव ना मस्तपैकी डायमंडची.
या इकडे सगळं काढलंय सगळं आहे ना
आराध्याकडून घे. तिने पण नाही लावले, तिला पण लावायचं.
हर ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु
दोन्ही पण टाकायचे.
हा, दोन दोन झाले, जास्त नाही.
सर्वकार्येषु सर्वदा गं गणपते नमः स्वाहा. म्हणा अग्नेया स्वाहा.
अग्निय स्वाहा.
अग्नि असं मोठ्यानं बोलायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु गणपते नमः स्वाहा.
अग्निय स्वाहा बोलताना हात गेला पाहिजे. अग्निय स्वाहा.
अग्नेय स्वाहा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा गणपते नमः स्वाहा.
अग्निय स्वाहा.
अग्नेय स्वाहा.
बोलवा पालांडे.
एका हाताने सुरी घ्या, एका हाताने पकडायचं आणि एकदाच दोन भाग करायचे.
हम्म पालांडे गेले बा, तो थोडा बाहेर
पुढे काढायचं नाही दोन भाग.
तिकडे घे.
गेला, त्याला फोन आला.
मग आता कोण आहे ते दादा?
या सुरीने हे होईल.
त्यामुळे
हे ना, म्हणजे पोळा फिरवायचं
हा, हे दादा करतील का?
हा आपला मामा आहे ना, तरी मामाला बोलव.
अगं मामा कुठे नाही, कुठे नाही हे करायचं?
काय करायचंय?
हे न्यायचं आहे नदीवर.
या भागात.
नदी कुठे इथे?
नदी नाला एवढी खाडी दिसते
या सुरी
हा,
भली मोठी.
ती खूप मोठ लांब आहे.
मग दादाचा आवाज आहे, दादाला बोलव, फोन कर.
थोडा अग्नीमध्ये.
घ्या, सोडा.
अग्निनारायणाय सांगाय सपरिवाराय सायुधाय शक्तिकाय.
हम्म.
महानैवेद्य काय बाहेरून आणलाय का?
नाही, घरी बनवलंय.
नाही नाही, घरी बनवलंय देवासाठी.
हा.
चला, भात डाळ भाजी पापड लोणचं पाट ताटं तयार करा.
हम्म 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 धर
शिरा बनवलाय का?
शिरा बनवलाय.
हो.
हा, तो घेऊन ये इकडे आता आरती करून घेऊ नंतर.
हे शिराचं टोपान
उठू का मी?
थांबा, थांबा.
हा.
थोडा वेळ थांबा.
ये इकडे.
ब-
बोलायला सांग पण यांनी, गुरुजींनी
खालीच थांबा
हा ते पोवाळ हे करायचंय ना, न्यायचंय
बोलवले.
तुम्ही. या फक्त यांच्या अंगावरून ओवाळून तिथे बाहेर नेऊन ठेवा, मग ते पालांडे घेऊन जातील.
ते नदीवर. हा
कापूर दाखवा, कापूर
हा
काय चाललं होतं का गरम? आमच्या काकांनी जा सांगितलं तरच जा.
आणि जरा वेट करायचं, पेशन्स ठेवायचे. हो दे, मग काय आम्हाला पण होतंय बघ,
सगळ्यांनाच होतंय.
सगळ्यांनाच होतं बाळा, हे लावले म्हटलं गरम होणारच.
आम्हाला पण होतंय. हा, बाप्पा करतो ना.
काय बाबू गोळम होतोय माझ्या पिल्लूडा.
थोडा एक असे केस आहे, थोडा केस असे बांधून
वा,
काय रे?
यांच्याकडे पण नाही केलेलं.
हा नाही नाही करतो ना.
हे नवीन आहे का?
नाही, यांच्याकडे पण नव्हतं
आमच्याकडे
हो मग
केलं केलं ना,
केलेलं.
केला होता
हो केलेलं.
केलेलं.
हा, मला आठवत नाही आमच्याकडे.
बाकी आहे
हा, आपण कपडे चेंज करायला गेलो तेव्हा केलेलं.
हे विधान
हा, कारण आम्ही नव्हतो हे केलं तेव्हा.
हा हा तुम्ही तेव्हा तिथे नव्हता तेव्हा.
हा.
तेच म्हटलं हे नाही बघितलं.
नाही केलं होतं.
फक्त हे आणि हे एवढंच नवीन आहे, बाकी
नवीन
हा ते ते माझ्या वेळेस नव्हतं, ते ते नवीन आणलं
सगळ्यांना सेम आहे. या इकडे.
आणि आता रागवेल परत.
बरोबर.
आता त्यांच्या पुढच्या वर्षी करायचे टू बी एच के. तेव्हा हे लावणार आम्ही.
हा, टू बी एच के.
हा हा हो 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 हो.
या होत असेल समोर या.
उभं राहायचं. दीदी, दीदी ये ना बेटा.
बाळ खाली, बाळ बस खाली, खाली बस जरा, मांडी घाल.
दीदी खाली
मांडी घालायची, इथे इथे रस्त्यात नको बसू,
मांडी घाल ताई, मांडी घाल. इकडे तिकडे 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 तिकडे.
ह्याला सांगताय, हा भाऊ आहे माझा,
त्यांना जायचं
हा, असू दे.
चालेल ना?
हा, बसा खाली. तुम्ही इथे ना राहत, तुम्ही दुसरीकडे ना.
नाही नाही, हा.
लोडला.
हा, नमस्कार करा. चौघांनी पण नमस्कार करा. आई इथे राहते का? आई तुमची?
नाही, आई पण गावी असते.
होय ना. हा, नमस्कार करा. आईला बसवा वाटलं तर असं तर.
आई बाळा,
हो.
हा, बसा इथे, बसा इथे.
इकडे बस.
नमस्कार करा. आपल्या आयुष्यातलं, आपल्या मनातलं, आपल्या घरातलं सगळं दुःख कष्ट निघून जावे यासाठी प्रार्थना करा. हा. इकडे दिसतंय ना सगळ्यांना? हा, ओवाळा.
हम्म.
ओ ओवाळा. ईशान सर्व विद्यानामेश्वर ओम सर्वभूतानां ब्रह्माधिपती ब्रह्मणोधिपती ब्रह्मा शिवम यासु सदाशिवम. या वास्तूतलं सगळ्यातलं सगळं दुःख कष्ट निघून जाऊ दे यासाठी प्रार्थना करा. सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय मे नमो नमः.
सद्यो जाताय मे नमो नमः.
हा, बस. तिकडे पाच वेळा विधानावरून.
देव देवावरून पाच.
ईशान सर्व विद्यानामेश्वर ओम सर्वभूतानां ब्रह्माधिपती ब्रह्मणोधिपती ब्रह्मा शिवम यासु सदा शिवम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्युर्मोक्षीयमामृतात्. हा, या साईडला या.
या साईडला.
हे बाळा थांब दोन मिनिट. हा, इकडून जा दादा, इकडून जा आणि पूर्ण किचन
बाळा.
आतमध्ये फॅन वगैरे चालू असतील तर बंद करा.
बेडरूम.
तिकडे पण ओळखलं तिथं.
हा, सगळं किचन.
हा, पूर्ण असं फिरवून घ्या आणि परत बाहेर या.
देव बृहस्पतितामधामे विश्वदेवा सुप्तवाचा पृथिवी मातर्मा मायुगं श्री मधुमनिषे मधुजनिषे मधुवक्षामि मधुवर्षामि मधुमती देवेभ्यो वातमुद्दामनुसव्यस्तमादेवन्तो शुभाय भवन्तु.
मामी आले आले.
ओम सहना भवतु सनो भुनक्तु सव्यं करवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम पूर्णमदं पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. शे शेंडल नारळ पकडा आणि मध्ये बाकी इथे सोड सोडून द्या. सांबाय नमा पार्वती. शेंड्याला पकडा,
पेंडल असं असं पकडू.
शेंड्याला पकडा, शेंड्याला, वर वर.
शेंडा शेंडा हा
पेंडा इथे.
हा,
सोडा बघू मध्ये. सांबाय नमा पार्वती पतये शिव हर हर महादेव. त्याच्यावरती सोडा सगळ्यांनी. नम पार्वती पतये शिव हर हर महादेव.
तांदूळ सोडा त्याच्यावर. इथनं मधलं.
नम शिवाय
मामा आले.
हा,
शांताय नम शांताय सिंधवे
ते बघ आतमध्ये. ये बघ, इकडे इकडे इकडे.
आतमध्ये आहे.
नम शिवाय कल्याणे पते ते नमो
ही ही पिशवी तिच्याकडे दे.
दे दे.
नमः.
हां, त्या मामी, ती मामी आजी आल्या ना आता. हां.
वास्तुशांती आणि होम झालेला आहे, तर आता आरती होणार आहे.
देव भगवान की जय.
अरे भगवान की जय, महाराज की जय.
गणपती गजानन महाराज की जय. हर हर महादेव.
महादेव.
ओंकार लंबोदर गणराज जय जय लंबोदर गणराज आ लंबोदर गणराज जय जय लंबोदर गणराज.
बोलतोय.
मंगलमूर्ती हे गणपती गौरी तनया तुझला म्हणते मूषकाईसे
शेगणराती.
मूषकाईसे वाहन सती, पूजा पहिली सर्व ही करती, शंभो कृपे गणराज जय जय
वाहन सती पूजा पहिली सर्वही करते शंभो कृपे गणराज जय जय लंबोदर गणरा लंबोदर गणराज जय जय लंबोदर गणरा वक्रतुंड एकचिदंता बुद्धिदया गण वंद्य सदा दुःख.
खूप छान पूजा सांगतात आणि मध्ये मध्ये इतकं आपल्याला व्यवस्थित ना ते शास्त्रानुसार सर्व गोष्टी सांगतात ना, अशा ऐकत बसाव्या असं वाटतात. ऐकल्याच असतील तुम्ही. तर कोणाला यांचा नंबर हवा असेल तर नक्की कमेंट्स करा आणि मी तुम्हाला त्यांचा नंबर देईन. आपल्या ठाण्यातच राहतात हे.
इथे समोर यायचंय का?
मम नूतन वास्तू मातृछाया निवासे वास्तुशांती प्रीत्यर्थ शिदा दक्षिणा दान मम हस्ते यथाशक्ती यथाभक्ती करिष्ये.
नूतन वास्तू मातृछाया निवासे वास्तुशांती प्रीत्यर्थ शिदा दक्षिण दान मम हस्ते यथाशक्ती यथाभक्ती करिष्ये. हात लावा इथे, बघा यांच्याकडे, कुणाकडे बघताय?
बहिणीचा फ्लॅट थर्टी नाईन फ्लोअरवर आहे आणि हे थर्टी सेवन फ्लोअरवर रेफ्यूज एरिया आहे, तर तिथे जेवणाची सोय केलेली आहे.
काय काय आहे जेवण? गुलाबजाम, राईस, डाळ, पुलाव, पुरी, तवा, अच्छा हे भेंडी फ्राय आणि वांग आणि ही मटर पनीर आणि कोशिंबीर आणि
आणि आमरस पण आहे.
असं जेवणाचा मेनू आहे.
तर पूजेची ही संपूर्ण मांडणी ही अशी केली होती, खूप सुंदर एकदम.
चला पूजा झाली आणि आता आम्ही निघालो घरी जायला.
ताई, तुझं वांग भरता घेतलंस का?
हा अगं नाही घेतलं, जाऊ दे आता, नको राहू दे आता.
इथेच आहे ना?
मम्मीने घेतलं. मम्मी वांग्याची भाजी कुठं आहे? वांग्याची भाजी
इथे आहे अजून?
चल.
नाही नाही.
थ्री.
कसा वाटला बहिणीच्या वास्तुशांतीचा व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.